बाई माझं, बाई माझं, बाई माझं, बाई माझं, बाई माझं नशीब आहे थोर, मिटला जीवाचा घोर, असले न ल्याले मी. उपाशिका झाले मी, उपाशिका झाले मी, उपाशिका झाले मी. भीमामुळे बुद्धाची चाकरी मिळाली ग, आणि ती मानाची भाकरी मिळाली ग. बौद्ध धम्माच्या लख प्रकाशानं फुलले जीवन मन, तत्वात नाले मी. उपासिका झाले मी, उपासिका झाले मी, उपासिका झाले मी. भीमानेच दिले बाई मला हे वरदान ग, धम्मचक्र फिरवून केलं हे गतिमान ग. कोणी नाही कशाचे ग बाई, सारी भीमाची पुण्याई, संघात आले मी. उपासिका झाले मी, उपासिका झाले मी, उपासिका झाले मी. बुद्धाच्या चरणी वाहते फुलांची कळी पाकळी, राजानंदा पंचशिला गाते मी सांज सकाळी. मनोज गोसावी मी नित्य नियमाने बुद्धाचं तत्वज्ञाने प्रेमाने प्याले मी. उपासिका झाले मी, उपासिका झाले मी, उपासिका झाले मी. बाई माझं, बाई माझं, बाई माझं नशीब आहे थोर, मिटला जीवाचा घोर, असले न ल्याले मी. उपासिका झाले मी, उपासिका झाले मी, उपासिका झाले मी.